नमस्कार मैत्रिणींनो, आज बघा मी काय बनवते. आज आहे ना केक शॉपमध्ये भेटतात ना तसेच सेम डोनट बनवणार आहे. खूप छान बनतात, तुम्ही नक्की ट्राय करा. तर सगळ्यात पहिले ना मी एक चम्मच साखर घेतलेली आहे आणि कोमट दूध घेतलेलं आहे, ते मिक्स करून साईडला ठेवलेलं आहे. आता इथं मैदा घेतलेला आहे, चारशे ग्राम मैदा घ्यायचा आहे. आपल्याला मेजरमेंट व्यवस्थित घ्यायचं आहे. तर आता मैदा मी मस्त असं चाळून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकलेलं आहे आणि दोन चम्मच इन्स्टंट ड्राय ईस्ट टाकलेला आहे. आता ह्याला ॲक्टिव्ह करायची गरज नाही आहे, हे डायरेक्ट पिठामध्ये मिक्स केलं तर ते ॲक्टिव्ह होतो. तर आता हे दूध आपण साखर टाकून मिक्स करून ठेवलं होतं ना, ते दूध आहे ना थोडं थोडं करून आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आणि पीठ एकदम व्यवस्थित मळायचं आहे, पिठावरतीच आहे सगळं काय आणि आपल्या ईस्टवरती आहे सगळं काय. आता ईस्ट पण ॲक्टिवेटेड झालं पाहिजे. तर आता बघा मी हे पीठ व्यवस्थित असं मळून आहे ना एक दहा मिनटं साईडला ठेवून देणार आहे आणि दहा मिनटाच्या नंतर परत त्याला एक पंधरा वीस मिनटं पीठ असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता कसं मी मळते बघा, मी सगळी प्रोसिजर दाखवलेली आहे पीठ मळायची, तुम्ही पण त्याच पद्धतीने पीठ मळा. तर आता हे बघा मी पहिल्यांदा दहा मिनटं असं पीठ मळून मळून घेतलं होतं आणि त्याला साईडला एक पाच दहा मिनटासाठी साईडला ठेवून दिलं होतं झाकून. तर आता इथं दहा मिनटं झालेली आहेत. तर आता बघा मी पीठ आहे ना एक वीस मिनटासाठी मी पीठ आहे ना असं मळून मळून घेतलेलं आहे. त्याला आहे ना असं चिंगमसारखं एकदम स्ट्रेच झालं पाहिजे पीठ, तसं झालं पाहिजे, त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर बघा ह्याला आहे ना मी एकदम आपटून आपटून पीठ मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. हे सगळं काय ह्याच्यावरतीच आहे, तुम्ही जसं तेव जेवढी तुम्ही त्या पिठाला मेहनत लावणार तेवढं तुमचा रिझल्ट खूप चांगला येणार. आता पीठ माझं मळून झाले तर त्याच्यामध्ये मी आहे ना बटर टाकलेलं आहे, एक पन्नास ग्राम बटर टाकलेलं आहे. बटर टाकून पण त्याला पिठाला मी एक दहा मिनटं अजून मळून घेतलं होतं. पाहू शकता मध्ये मध्ये मी ते चेक करत होती की पीठ आपलं एकदम चिंगमसारखं असं स्ट्रेच झालं की नाही ते. तर बघा तुम्ही हे सगळं व्यवस्थित बघा, असंच पीठ असं आता बघा मी आपटते त्या पिठाला व्यवस्थित. तर पाहू शकता ते माझं पीठ अजून स्ट्रेट झालं नव्हतं म्हणून मी अजून त्याला मळून घेतलेलं आहे. तर बघा परत एकदा मळून घेणार आहे त्याला. तर खूप छान रिझल्ट येतो, तुम्ही जेवढी तुम्ही या पिठासोबत मेहनत कराल तेवढी तुमचा रिझल्ट खूप छान येणार. माझं आता हे पीठ मस्त असं स्ट्रेट झालेलं आहे. तर आता मी हे व्यवस्थित असा गोळा बनवून त्याला आहे ना एक घंट्यासाठी साईडला ठेवून देणार आहे.
तर बटर लावलेला आहे, एक बाउल घेतलेला आहे, बटर लावून त्याला एक घंट्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर पाहू शकता किती मस्त असं पीठ डबल झालेलं आहे, ते फुललेलं आहे. आता जास्त याला आपल्याला जोर द्यायचा नाही. तर आता एका हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित असा गोळा बनवायचा आहे आणि ह्याला कट करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला डोनटचे किती कोणत्या आकाराचे बनवायचे, किती म्हणजे तुम्हाला किती पीठ हवा असेल त्या आकाराचं कट करून घ्यायचं आहे. तर माझे ना या एवढ्या पिठामध्ये माझे बारा डोनट झाले होते, एवढं मी बनवून घेतले होते. तर बघा आता हे <clears throat> एक एक आहे ना आपण तो गोळा उचलायचा, व्यवस्थित असा बंद करायचा, म्हणजे त्याला कुठून पण अशी हवा गेली नाही पाहिजे, असा व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. आणि थोडंसं हाताने चपटा करायचा आणि तो बटर पेपरवरती ठेवायचा आहे. तर व्यवस्थित असं बटर पेपरवरती ठेवून घ्यायचा आहे त्याला. तर आता बघा मी हे सगळे गोळे आता व्यवस्थित बटर पेपरवरती ठेवून देणार आहे. तर आता हा गोळा जरा जास्त झाला होता म्हणून परत मी त्याला थोडंसं गोल केला आहे आणि बटर पेपरवरती ठेवलेलं आहे. आता हे सगळे गोळे असं व्यवस्थित बनवून घेतलेले आहेत आणि ह्याला आहे ना असंच झाकून एक घंट्यासाठी साईडला ठेवून दिलेला आहे मी. तर एक घंट्यानंतर उघडून बघितलं तर एक गोळा बघा डबल झाला आहे, व्यवस्थित असा मस्त असा फुलला आहे. आणि एका नोझलच्या साहाय्याने मी मध्ये होल पाडून घेणार आहे, म्हणजे डोनटचा आकार बनवणार आहे. तर मस्त असा डोनटचा आकार झालेला आहे, पाहू शकता किती मस्त असं सुंदर दिसते बघा. आणि साईडला मी इथं तेल पण ठेवलं होतं, तर तेलामध्ये आहे ना आणि एकदम स्लो गॅसवरती फ्राय करायचं आहे, याला फास्ट गॅसवरती फ्राय करायचा नाही, एकदम गरम तेल करायचं नाही, एकदम गरम तेलात बिलकुल फ्राय करायचं नाही, कारण ते आतून शेकले जाणार नाही डोनट. तर एकदम स्लो गॅसवरती ह्याला फ्राय करायचं आहे. आता इथं माझ्या मुलीला सर्दी झाली आहे ना, ती शिंकते. तर पाहू शकता किती सुंदर असे डोनट झाल्यात बघा. मी सगळे असेच फ्राय करून घेणार आहे आणि साईडला चॉकलेट पण मेल्ट करून घेणार आहे. खूपच सुंदर, खूपच छान झालेले आहेत. सेम बाहेर मिळतात त्याच पद्धतीचे डोनट झाले होते. तर बघा किती सुंदर असं झालेलं आहे. आता मी इथं तुम्हाला चॉकलेटमध्ये डीप करते आणि साईडला ठेवून एका प्लेटात ठेवून सर्व करून दाखवणार आहे. पाहू शकता मस्तच असे झालेले आहेत, खरंच खूप छान झाले होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप मेहनत लागते अशा रेसिपीज दाखवायला, तुम्ही एक तरी लाईक करत जावा, त्याला बघता पण लाईक करत नाही.
तर बघा खूप सुंदर असं झालेलं आहे. तर मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते किती छान असं झालंय. तर वरून मी स्प्रिंकल टाकणार आहे त्याच्यावरती. मस्तच असं खूपच सुंदर दिसते पण खूप आणि खायला पण तेवढेच टेस्टी झाले होते. आणि एक आता तुम्हाला तोडून दाखवते किती पावासारखे झालेले आहेत आतून, वरून असं मस्त असे मऊसूत आणि एकदम आतमधून असे पावासारखे झालेले होते. खूपच छान बघा. चला तर मग या तुम्ही पण खायला. बाय.